नमस्कार मंडळी, मी Sakshi Lad तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा, सेफ राहा, स्वस्थ राहा. आज म्हटलं तुमच्याशी, तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहात तर तुमच्याशी माझ्या भावना थोड्याशा व्यक्त करायच्या आहेत आणि त्या भावना तुम्हाला सगळ्यांनाही, तुम्ही सगळेही त्या भावनेत रिलेट करू शकता अशा ह्या भावना आहेत आणि त्या आहेत मुक्या जनावरांबद्दल. ॲक्च्युली मला ना मुके प्राणी खूप म्हणजे खूप आवडतात, अगदी लहानपणापासून प्रचंड प्रेम आहे माझं मुक्या जना जनावरांवर. कारण थोडंसं मम्मल होतं आहे, समजून घ्या, पण मुक्या जनावरांमध्ये आपले रस्त्यावरचे डॉग म्हणजे स्ट्रीट डॉग, आपले भारतीय कुत्रे थोडक्यात, मांजरं, आपली गाई, आपली छोटी छोटी वासरं आणि असे मुके जनावरं जी ॲग्रेसिव्ह नाहीत त्यांच्यावर आपण प्रेम अगदी हळुवारपणे आपल्या ह्याने करू शकतो, कारण ती ॲग्रेसिव्ह नसतात. जर त्यांना तुम्ही प्रेम दिलं तर ते आपल्याला आपण जेवढं प्रेम देतो त्याच्या डबलीने प्रेम देतात. ह्याचा अनुभव मी लहानपणापासून आत्तापर्यंत घेते आहे. म्हणजे अगदी लहानपणी आमच्याकडे माझे पप्पा, आम्ही असा कुठलाही इंग्लिश कुत्रा कधी पाळला नाही, स्ट्रीट डॉग म्हणजे रस्त्यावरचे आपले जे कुत्रे आहेत ते पाळले, पण त्यांचा अनुभव आहे ना खूप खूप छान माझ्या गाठीशी आहे. कारण आपण त्यांच्यावर जेवढं प्रेम करतो त्यापेक्षा आपल्याला ते लोक डबलीने टिबलीने प्रेम करतात, आपली आतुरतेने वाट पाहत राहतात. माझे पप्पा ऑफिसला जायचे तर सकाळी तर जेव्हा ऑफिसला जायचे तो टायमिंग, संध्याकाळी येण्याचा टायमिंग माझ्या अगदी कुत्र्यांना माहिती असायचा. अगदी आतुरतेने त्यांच्या येण्याच्या टायमिंगला ते वाट बघत राहायचे. आम्ही जेव्हा शाळेत जायचो भावंड, आम्ही जाण्याचा टायमिंग, आम्ही येण्याचा टायमिंग अगदी डोळे आतुरतेने अगदी बसून वाट बघत राहणार. आणि आम्ही आलो की एकदम ते त्यांचा जो उत्साह, त्यांचं प्रेम, ते अगदी त्यांच्या म्हणजे बॉडी लँग्वेजमधून दिसायचं. ते अशा अंगावर आपल्या उड्या मारायचे, आपल्याला आपण त्यांना कधी जवळ घेतोय असं त्यांना वाटायचं. आणि अशा प्रकारे हे आपले प्राणी आपल्यावर प्रेम करत असतात. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपण जर त्यांच्यावर प्रेम केलं, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर स्ट्रीट डॉग तुमच्या आजूबाजूला असतील आणि ते प्रत्येक ठिकाणी असतातच, तर ते जर असतील तर त्यांच्यावर तुम्हाला काही नाही करायचं आहे. तुम्ही आता बाहेर जाता ज्या ज्या वेळेला, म्हणजे मार्केटला जात असाल, वॉकला जात असाल, अन्य कशासाठी जात असाल, तर तुम्ही आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या अन्न तर शिजतंच, त्यांना आपल्याला काय द्यायचं आहे सांगा. आपल्या घरामध्ये राहिलेलं शिल शिळं अन्न म्हणजे शिल्लक राहिलेलं अन्न, त्याच्यामध्ये तुम्ही डाळ भात देऊ शकता, चपाती देऊ शकता, भाकरी देऊ शकता. पण ह्या देण्याने एखाद्या कुत्र्याचं जरी पोट भरलं तर तुम्ही विचार करा की तुम्ही किती पुण्य कमवाल. म्हणजे माझा हा पर्सनल अनुभव तुम्हाला मी सांगते आणि मला असं पर्सनली वाटतं की तुम्ही त्या गोष्टी कराव्यात. मी ह्या गोष्टी रोजच्या जीवनामध्ये करत असते. आमच्या इकडे बिल्डिंगच्या खाली एक चार पाच कुत्रे असे आहे की जे माझ्या गाडीचा पण आवाज ओळखतात. म्हणजे मी घ-, बिल्डिंगमधून बाहेर पडली, माझ्या गाडीचा आवाज घेतला की ते गाडीच्या पाठून अक्षरशः धावतात. त्यांना माहिती आहे आता हिची गाडी आली, आपल्याला आता बिस्किट भेटणार. आणि माझ्या दोन्ही लेकींनी पण त्यांना सवय केलेली आहे, म्हणजे रोजच्या रोज त्यांना आम्ही बिस्किट घालतो. आम्ही एक दिवस जरी बिस्किट नाही घातलं ना तरी त्यांचं असं म्हणणं नाही की तुम्हाला रोजच्या रोज खायला दे, पण आपण जे प्रेम करतो त्यांच्यावर ते ना खरंच तुम्हाला सांगू त्याच्यापेक्षा डबलीने प्रेम करतात. अगदी आपण बाजूने गेलो आणि आपला वास जरी त्यांच्या नाकामध्ये गेला ना तरी ते पाठून धावत येतात आणि अगदी अंगावर उड्या मारणं, आपण त्यांच्यावर हात फिरवतोय, ते अगदी ते डोळे मिटून ते अगदी स्पर्श आपला ते त्याची जाणीव करणं, हे जे काय म्हणजे असं अद्भुत असा जो नजारा असतो ना तो बघणं खूप एकदम प्रसन्न होतं ते मन अगदी मला म्हणजे मला खूप आतून बरं वाटतं. मी ह्या गोष्टी कधी कॅप्चर नाही केल्यात, मी रोजच्या रोज ह्या गोष्टी करते, मी कधी कॅप्चर नाही केल्यात. मी रस्त्यावर जाणार आहे म्हणजे अगदी इव्हन वॉकला जरी मी गेली तरी पण मी तिकडे वॉकला जिकडे जाते तिकडे पण ट्राउझरमध्ये माझ्या पॅन्टीमध्ये मी पिशवीमध्ये किंवा कागदामध्ये गुंडाळून चपाती वगैरे नेते आणि तिकडे म्हणजे असं मी पाच सहा कुत्र्यांना जरी मी दिवसातून रोज करते, तर मी जर असं करते तर मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही पण एखाद्या कुत्र्याला, जास्त नाही म्हणत मी, एखाद्या कुत्र्याला तुमच्या घरात राहिलेली शिळी पोळी म्हणजे चपाती किंवा डाळ भात जर तुमच्या घरी राहिला असेल आणि तुम्ही त्याला जर घातला तर त्याला जगण्यासाठी किती मदत होईल, असं आपण प्रत्येकाने हा विचार केला आणि जर त्यांच्यासाठी आपण ह्या गोष्टी केल्या तर खरंच त्यांना त्यांचं आयुष्य जगण्यासाठी खूप खूप आपली मदत होईल आणि त्यांचे आशीर्वाद म्हणजे माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे की आपण त्यांच्यासाठी केलेलं म्हणजे असं म-, अशी भावना ठेवून नाही करायचं की आपल्याला त्याचा कुठेतरी उपयोग होईल, फायदा होईल, पण आपण जे करतो मुक्या प्राण्यांसाठी तर त्याची नोंद आहे ना तो देव पण वरून नक्कीच बघत असतो, घेत असतो आणि ते ना आपल्या अडीअडचणीला, आपल्या प्रसंगाला ही मदत, त्यांचे आशीर्वाद नक्कीच उभे राहतात. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर केला ॲज अ तुम्ही माझी फॅमिली म्हणून, आणि तुमचीही मतं अशीच असतील आणि तुम्हालाही असंच करत असाल तुम्ही, इवन तुम्ही करत असलात ना तरी पण मला कमेंट्समध्ये करून सांगा, मला खूप बरं वाटेल. आणि असं प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आपण त्यांच्यावर प्रेम केलं तर ते आपल्याला डबलीने प्रेम करतात. आपल्या म्हणजे अगदी तुम्हाला सांगते मी, आपण माणसांवर जेवढं प्रेम करतो ना आणि माणसं आपल्याला वेळेनुसार वापर करतात आपला, म्हणजे माणसांचं कसं असतं, आपली जर त्यांना गरज असेल तर ते आपली मदत घेणार, आपली गरज नसेल तेव्हा ते आपल्याला इग्नोर करणार. पण ह्या स्ट्रीट डॉगचं किंवा प्राण्यांचं बघा, तुम्हाला म्हणजे त्यांना आपली गरज आहे म्हणून ते आपल्याकडे बघतील, आपल्यावर प्रेम करतील असं नसतं. तुम्ही त्यांच्या बाजूसून फक्त जरी गेलात ना तरी आपल्या वासाने, जसं मी मगाशी सांगितलं की माझा इवन वास जरी आला तरी लगेच ते लोक धावत येतात अगदी जवळ त्यांना घेण्यासाठी. त्यांना तुम्ही खायला घाला अगर नका घालू, पण त्यांचं प्रेम ते ते व्यक्त करतात. पण माणसांचं कसं असतं की वेळेनुसार जर त्यांना आपली गरज असेल तर आपली आठवण काढणार, वेळेनुसार त्यांना आपली कुठली मदत हवी असेल तर आपल्याला फोन करणार किंवा आपल्याशी संवाद साधणार. तर माणसांवर केलेलं प्रेम ह्यापेक्षा आपण जर मुक्या जनावरांबरोबर प्रेम केलं तर ते मला वाटतं की जास्त आपल्या उपयोगी आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी ठरतं. आणि आपण त्यांच्या जीवनाला, त्यांच्या जगण्यासाठी आपण त्यांनाही मदत करत असतो, त्यांचं जीवन आपण वाढवत असतो, तर ती त्याची नोंद तर देवाच्या चरणी नक्कीच होत असेल. तर माझी अशीच तुम्हाला विनंती आहे की जसं मी करते तसं तुम्ही जर केलात, तुम्ही करतही असाल, पण जर तुम्ही अजूनही ह्या माझ्या व्हिडिओतून तुम्हाला जर ते करण्यासाठी काय तुम्ही प्रवृत्त झालात तर नक्की मला खूप खूप समाधान होईल हे की मी हा व्हिडिओ केला आणि तुम्ही त्याच्यातून काय केलं, कारण मला तुम्ही कमेंट्स करून नक्कीच कळवाल. तर अशी आशा करते आणि हा व्हिडिओ थांबवते. आणि मी हे करत असेल करते ते जर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायचं असेल तर मी नक्की कॅप्चर करेन, पण तसंही तुम्हाला जर बघायचं असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्स बरोबर, जेणेकरून तेही ह्या पद्धतीची मदत मुक्या जनावरांना करतील. आणि अशी आपण जेव्हा एकमेकांनाही साखळी बनवून ह्या गोष्टी करू तेव्हा आपण नक्कीच ह्या कामासाठी यशस्वी ठरू असं मला वाटतं. आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला जे लाल बटन आहे सबस्क्राईबचं ते करायला दा म्हणजे ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला छान छान व्हिडिओ असेच बघायला भेटतील. धन्यवाद.